श्री स्वामी समर्थ. भक्त हो, येत्या महाशिवरात्रीपर्यंत आपल्याला हे शंकराचे उपाय शिवरात्रीच्या दिवशी करायचे म्हणजे करायचेच आहे. हे उपाय तुम्ही जर का केलात तर तुमच्या आयुष्याचं सोनं नक्कीच होणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ अगदी संपूर्ण ऐकायचा आहे. मन लावून शांत बसून व्हिडिओ ऐकायचा आहे. हा व्हिडिओ तुझ्यासमोर आला आहे म्हणजे तुझ्या जीवनाचे कल्याण होणार आहे, म्हणूनच हा व्हिडिओ तुझ्यासमोर आलेला आहे. त्यामुळे न पाहून ही मोठी चूक तू करू नकोस. चला तर आजच्या या सुंदर भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. भक्त हो, महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये शिवलिंगाची प्रतिष्ठापना करणे खूप शुभ मानले गेले आहे. जर तुम्ही शिवलिंगाची प्रतिष्ठापना करताना शिवलिंगाचा आकार अंगठ्याच्या पहिल्या गाठीपेक्षा थोडा मोठा नसावा याची आपण आवर्जून काळजी घ्यायची आहे. अशी शिवलिंग घरात आणून त्याची प्रतिष्ठापना आपल्याला करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी भगवान शंकराला शमीची पाने आणि रुद्राक्ष अर्पण करा. आर्थिक समस्या दूर होण्यासाठी आपल्या भगवंतांना म्हणजेच भगवान शंकराला प्रार्थना करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री शिवमंदिरात 11 दिवे लावा आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करा. महाशिवरात्रीला रात्री जागरण केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त तर होतोच. रात्री जागरण करताना शिवपुराण, शिवसहस्त्रनाम आणि शिवविवाह यांची कथा देखील आवर्जून ऐका. भगवान शंकराची विवाह कथा ही आपल्या चॅनलवरती याचा व्हिडिओ मी पाठीमागेच केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली देत आहे. तसेच शनिदोषामुळे त्रस्त असाल तर महाशिवरात्रीला शिवलिंगावर शमीची पाने अर्पण करा. महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी गंगाजलात तीळ साखर मिसळून शिवाला अभिषेक केल्याने शनी प्रसन्न होणार आहे आणि सुख समृद्धी आपल्याला भरपूर अशी मिळणार आहे. चंद्रदोषाचा जर त्रास असेल तर चंद्राच्या शांतीसाठी महाशिवरात्री तिथीला रात्री चांदीच्या भांड्यामध्ये दुधाने महादेवाला अभिषेक करायचा आहे. रुद्राक्षाचा जप माळेवर ओम श्री श्री श्रुगसह चंद्रमसे नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. राहूचा अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी दुर्वा आणि कुश पाण्या मिसळून शिवाला अभिषेक केल्याने आपला जो राहूचा अशुभ प्रभाव आहे तो दूर होण्यास मदत होणार आहे. तसेच त्याचबरोबर शिवपंचाक्षरी मंत्राचा 11 वेळे जाप देखील करायचा आहे. जन्मपत्रिकेत मंगळ दोष असेल तर महाशिवरात्रीला गंगाजलात लाल चंदन, लाल फुले आणि गूळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. सोबतच ओम नमो भगवान रुद्र नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. 11 वेळा जाप करायचा आहे आणि शिवतांडव स्तोत्राचे पठण देखील करायचं आहे. भक्त हो, वरीलपैकी एक जरी उपाय तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने केला,
भगवान शंकरांची असीम कृपादृष्टी आपल्या जीवनावर, आपल्या कुटुंबावर होणार आहे. म्हणून भक्त हो, महाशिवरात्रीपर्यंत यातील एक उपाय तुम्ही आवर्जून करा. भगवान शिवांच्या चरणी हीच प्रार्थना, सर्वांना सुख समृद्धी, आनंदी समाधान लाभो. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर भक्त हो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.